नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
100 रुपये. थोडं सोनू भाई, तुम्हाला उतर का? 105, 10, 15, 20 रुपये, 120 रुपये.
121.
121 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 135 रुपये. तोंडाने बोला शेठ, तोंडाने बोला ना. 40 रुपये देऊ घ्या. 140 रुपये. किती पिशवी?
32.
32 पिशवी, 140 रुपये. मनीष करो, बदलापूर. बडा आडवून द्या. 105, 10, 15 रुपये, 115, 20 रुपये. हा कोणी काढली? डबल एस मार्क. 90, 95, 100 रुपये, 105, 10, 15, 20 रुपये. 120 झाले, काय करू?
करा ना 21.
करून टाक, 21 करा आपण.
21 रुपये, 22 रुपये, 25, 30, 35, 40, 50 रुपये माझे. 51 रुपये करू का? 51 रुपये करू का? 51 रुपये करू का? कोणाला पाहिजे? 151. काय नाव? मनीष. 111, 111, 20, 30, 35, 40, 50, 151, 155, 160 रुपये. गुड्डूबाई करा, 16 रुपये किलो. 160 रुपये, 120, 125, एक देऊ का रे? 125 बोलतोय तो काका. दळवी. 110 रुपये, 11, 15, 20, 25, 30, 35, 40 रुपये. देऊ का? म्हणजे तुम्हाला बोलतो का? गुड्डूबाई कर रे, 14 रुपये किलो. 80 रुपये, 80, 85, 90 रुपये, 90, 95, 100 रुपये. बरोबर बोला, तोंडाने बोला, झाला पाहिजे ना. 100 रुपये. किती बोलताय?
करा. 22, 22.
22 बोलताय. 100 रुपये, 105, 10 रुपये, 110 रुपये. अहो, कोणची भीट तुमची काय? 15 रुपये देऊ काय अदनान? 115 कुठे देऊ का? 115 तुम्हाला नाही काय मनीष काय? 115 मनीष.
22.
25, 30, 35, 40 रुपये, 140 रुपये. और कोणी काटणे क्या? कुठं रुपये कर रे? 150 रुपये, 15 रुपये किलो. हे किती रुपये? 120 रुपये, 30 रुपये. पाणी 11, 115, 20, 25 रुपये, 125, 30 रुपये, 130 रुपये. फटाफट बोल रे, तोंडाने बोल. 135 रुपये, 135 रुपये देऊ का? 135 आदनान. चल पुढे. 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये. अच्छा, मला लोक 25 रुपये. हो, चला पुढे. हो, 25 रुपये. रुपये काय करू? गुड्डू भाई, बहुत अच्छे, बहुत अच्छे. 22 पिशवी 130 रुपये. देऊ का तुम्हाला बाहेर भाऊ? 130 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 140, 50 रुपये, 150 रुपये. गुड्डू भाई करो पाच गोळा. ठीक आहे. 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, कांदे बहुत सुपर आहे. 140 रुपये, 140 रुपये. गुड्डू, गुड्डू, गुड्डू भाई.
गुड्डू भाई आएगो.
110, 15, 20, 30, 35, 40, 50. गुड्डू भाई, सुपर माल आ गया हो गुड्डू भाई. अब तुम अरे 151 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 160 रुपये देऊ का आता?
या ना मागे ओ इनको लाग रहा तुम्हाला पाहिजे का?
160 रुपये. 16 रुपये किलो तुला घ्यायचे का? 160 रुपये. हॉटेल वृंदावन करा. चला. 80, 90, 95, 100, 100, 37 बोलत 100. एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, 10, 11, 12, 13, 14, 15, 115, 115, 37 पिशवी. कोणाला बोलतं का? 115. आता 20 करू का?
नहीं मेरे नहीं.
ए उत्तम, 20 करू का? आत्मान बहुत भारी आहे उत्तम, उत्तम लय भारी आहे उत्तम, लय भारी. परत नाही मिळणार दळवी अशी कांदा. 15 रुपये. गणेश भिडवाई करा. चला पुढे मुरबाडवाला गणेश.
12 करो.
12, 15,
15,
20 करो, चलो उतना.
20, 21, 25, 30, 35, 40, 140 रुपये, 145 रुपये, 150 रुपये.
21,
गुड्डूबाई करो सोनू. हे बाबा, तुला कांदे घ्यायचे का?
86,
हे 95, 100, 5, 10, 15, 20, 21, 25, 26, पुरे 30, 130 रुपये. गोल्टा काय करू बिडवाई? 31, 31 गणेश बिडवाई रुपये. पुढे 30 रुपये, 130 रुपये, 131, 32 रुपये, 133, 34, 35 रुपये, 136, 40, 50 रुपये.
30.
हे काय करू, देऊ का? 150 रुपये. कोणी मालक? डेंगळे काढा बाजूला. 150 रुपये आपल्या घरी.